मालेगाव येथील ज्यांनी मागचे सात वर्ष मंत्रिपदावर धुरा सांभाळली, काँग्रेसचे नेते म्हणून ज्यांचं नाव होतं, असे हिरे फॅमिलीमधील काँग्रेसचे मूळ कार्यकर्ते हिरे परिवार जो मालेगावचा आहे, त्यांचे वडील हे सात वर्ष बळीरामजी हिरे हे मंत्री होते राज्याचे, त्यांचे सुपुत्र प्रसाद बाबू हिरे आज भाजपमध्ये आले आहेत. माजी आमदार कोल्हापूरवरनं संजय बाबा घाडगे हे सुद्धा भाजपमध्ये आज हजारो कार्यकर्त्यासहित पक्षप्रवेश झाला आहे. माजी आमदार शहापूरचे माजी आमदार कपिल पाटील साहेबांच्या रवींद्र चव्हाणांच्या नेतृत्वामध्ये आज त्या ठिकाणी पांडुरंग वरोरा यांचाही शहापूरवरनं पक्षप्रवेश झाला आहे. शिवाजी देशमुख यांचाही पक्षप्रवेश झाला आहे. आज मोठ्या प्रमाणावर दोन माजी आमदार आणि एक मंत्री असलेले हिरे परिवारातील प्रशांत हिरे, खरं तर प्रशांत हिरेंना पक्षामध्ये आणण्याकरता तेथील आमचे महामंत्री विजयभाऊ चौधरीजी, तिथले आमचे जिल्हाध्यक्ष कचवेजी यांनी खूप प्रयत्न केले. संजय बाबा घाडगे यांना भारतीय जनता पक्षामध्ये आणण्याकरता चंद्रकांतदादा पाटीलजी, आमचे सुरेश हळवणकरजी यांनी विशेष प्रयत्न केले आणि माननीय पांडुरंग वरोरा जे आपले चारदा आमदार मागच्या काळात होते, ते चारदा आमदार असल्या चारदा आमदार होते, त्यांचे वडील चारदा आमदार होते आणि त्यामुळे त्यांना सुद्धा आज भाजपमध्ये आणण्याकरता कपिल पाटीलजी आणि माननीय रवी चव्हाणजी या सर्वांनी सामूहिक प्रयत्न केले. आज श्रीरामपूरमध्ये माननीय राधाकृष्ण विखे पाटीलजी यांच्या नेतृत्वामध्ये आज बारा नगरसेवक भारतीय जनता पार्टीमध्ये, माजी नगराध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटीलजी आहेत, माजी नगराध्यक्ष आज श्रीरामपूरचे आणि बारा नगरसेवक श्रीरामपूरमधले काँग्रेसमधनं आज भारतीय जनता पार्टी विखे पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आज त्यांचा पक्षप्रवेश झाला आहे. आज काँग्रेस पार्टी असेल, उबाठा असेल, शरद पवारजीकडले गट असतील, त्यांच्याकडनं आज मोठ्या प्रमाणावर हजारो कार्यकर्ते भाजपमध्ये आले आहेत. मी सर्वांचं अभिनंदन करतो. पुढच्या काळातही पुढच्या काळातही माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी हा विकसित भारत आणि विकसित भारताची संकल्पना ज्या माननीय प्रधानमंत्री मोदी यांनी केली आहे, माननीय प्रधानमंत्री मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या विकसित महाराष्ट्राच्या संकल्पाला साथ देण्याकरता हे सर्व पक्षप्रवेश झाले आहे आणि पुढच्या काळामध्ये तुम्हाला मोठ्या प्रमाणावर भाजपामध्ये पक्षप्रवेश झालेले दिसतील.
मोठ्या प्रमाणात उबाठाचे, शरद पवारजींच्या गटाचे आणि काँग्रेसला तर खिंडारच पडणार आहे. पुढच्या काळामध्ये दोन तीन मोठे पक्षप्रवेश काँग्रेसमधले आहे, तुम्ही आश्चर्यचकित व्हाल असे पक्षप्रवेश काँग्रेसमधनं होणार आहेत. त्यामुळं देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र पुढे जातो आहे. देवेंद्रजीच्या नेतृत्वावर लोकांना विश्वास आहे, आमच्या मोदीजींच्या नेतृत्वावर लोकांना विश्वास आहे आणि मला वाटतं महाराष्ट्र भारतीय जनता पार्टी प्रचंड मजबूतीने आता पुढच्या काळात त्या ठिकाणी तसंही आमचा पक्ष हा एक कोटी एक्कावन्न लाख प्राथमिक सदस्य असलेला पक्ष झाला आहे. जवळपास एक लक्षाच्या वर सक्रिय सदस्यता आमची झाली आहे आणि आता तर हे मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश झाल्यामुळं पुन्हा पन्नास एक लाख नवीन मेंबरशिप आमची वाढणार आहे आणि महाराष्ट्र भाजपा हा क्रमांक एकचा पक्ष होणार आहे.
सर, एकीकडे पक्ष वाढत आहे, दुसरीकडे चंद्रकांत पाटील काल आपले असे म्हटले होते की उद्धव ठाकरे सत्तेपासून आता राहू शकणार नाहीयेत, त्यांच्यासाठी काय दारं खुलं असतील का भाजपची?
यालाच जोडून संजय शिरसाट पण म्हणतायत की अ, भा- कुठेतरी अ, भाजपमध्ये येण्याचा प्रयत्न, जवळीक साधण्याचा प्रयत्न हे उबाठा करतात.
नाही, माझी काही कुठलीही चर्चा कुणाशी नाही, त्यांनी काही आमच्याशी चर्चा केली नाही. त्यामुळं मला असं वाटतं की ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या पक्षात त्यांचं नेतृत्व आहे तिथेच मोठं झालं पाहिजे. शेवटी मला याची बिलकुल कल्पना नाही आणि मला वाटत नाही की उद्धवजींनी काही आमच्या सत्तेमध्ये येण्याचा काही प्रयत्न केला असेल किंवा शरद पवारजीच्या लोकांनी काही पक्षप्रवेशासाठी आमच्याकडे कुठला आग्रह नाही आहे आणि काँग्रेसमध्ये आग्रह नाही आहे. पण त्यांच्याकडले काही लोक सोडून मात्र भारतीय जनता पार्टीमध्ये येत आहे. मोदीजी आणि देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये खऱ्या अर्थाने महाराष्ट्राला मदत करण्याकरता, महाराष्ट्र मजबूत करण्याकरता उबाठामधले जे लोक अस्वस्थ अस्वस्थ आहे, कारण उबाठामध्ये मोठ्या प्रमाणात अस्वस्थता आहे, काँग्रेसमध्ये अस्वस्थता आहे आणि शरद पवार साहेबाकडे अस्वस्थता आहे, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर लोक भाजपमध्ये येत आहे. बाकी नेत्यांचं मला माहिती नाही, खालचे कार्यकर्ते मात्र अस्वस्थ आहे.
सर, बीडमधल्या बीडमधल्या आपल्या लोकसभा विस्तारकाची हत्या झालेली आहे. बाबासाहेब घागे असं नाव आहे. आपल्याबरोबर नुकतीच त्यांची भेटही झाली, तसे फोटोही सोशल मीडियावरती आहेत. लोकसभा विस्तारकाचं भाजपचं काम करत होते, कोयत्याने हत्या झाली आज.
मी माननीय देवेंद्रजींशी या विषयावर बोललो आहे आणि बोलणार आहे. गंभीर घटना आहे आणि अशी जी घटना झाली आहे त्या घटनेमध्ये तातडीनं पोलिसांनी जे आरोपी आहेत त्यांना पकडलं पाहिजे, याकरता निश्चितपणे आज संध्याकाळपर्यंत मी माननीय देवेंद्र यांची भेटही घेणार आहे. आणि या पद्धतीने लोकसभा विस्तारकाची हत्या होणे हे काही भाजपकरता चांगलं नाही आहे. आमचा एक चांगला कार्यकर्ता, निष्ठावान कार्यकर्ता हा त्या ठिकाणी लोकसभेचा विस्तारक म्हणून काम केलं आहे आणि त्यामुळं त्याची हत्या होण्यामागे काय नेमकं त्या ठिकाणी प्लॅनिंग आहे हे आम्ही तपासून बघू आणि आरोपीला योग्य शासन झालं पाहिजे याकरता निश्चितपणे मी लक्ष घालणार आहे.
सर, एक
बीडमध्ये बीडमध्ये हा दुसरी खरं तर भाजपच्या नेत्याची हत्या म्हणावं, संतोष देशमुख.
संतोष देशमुखांपाठोपाठ
नंतरची ही दुसरी हत्या आहे.
शंभर टक्के हे काही मी मागेही सांगितलं की संतोष देशमुखजी असतील किंवा आता आमचे लोकसभा विस्तारक आहेत त्यांची हत्या होणे हे काही भाजपकरता आणि आमच्याकरता चांगलं नाही आहे. पण याच्यामध्ये आम्ही घटनेच्या खोलात जाऊ आणि निश्चितपणे आरोपीला अटक करण्याचा प्रयत्न करू.
दुसरीकडे सिंधुदुर्गामध्ये जे आहे ते वैभव नाईक असं म्हणतायत की बीडपेक्षा सिंधुदुर्गाची परिस्थिती भयानक
सर, ठाकरे गटाकडून
एका लग्न करून एकाची हत्या करण्यात आलेली आहे, यामागील आका कोण असा प्रश्न आता वैभव नाईक उपस्थित करतायत.
आहे.
नाही, जे काही हत्या झाल्या त्यामागे गृहविभाग चौकशी करताय. हत्येचे आरोपी पकडणे, त्यांना फाशीपर्यंत नेणे ही जे महत्वाचं काम आहे. शेवटी एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेचा आरोपी पकडले जाणे, त्या घटनेच्या आरोपी जो आहे त्याला अंतिम शासन मिळणे ही प्रामुख्याने गृह खाते आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. माननीय देवेंद्रजी स्वतः यामध्ये लक्ष घालून आहे. निश्चितपणे राज्यामध्ये अजून चांगलं त्या ठिकाणी कडक शासन देवेंद्रजी करतायत. मला वाटतं की पुढच्या काळामध्ये या हत्या कमी होण्याकरता जास्तीत जास्त प्रयत्न आमचं शासन करेल आणि ज्या काही घटना घडतात त्यामध्ये त्या घटनेचा आरोपी आहे त्याला शोधून काढून त्याला शासन देणे ही सुद्धा आमची जी महत्वाची जबाबदारी ती आम्ही पार पाडतोय.
सर, एका निलंबित पीएसआय ने सरकारला आव्हान दिलंय. कासले म्हणून जो अधिकारी आहे, निलंबित पीएसआय आहे, निलंबित पीएसआय ने सर थेट देवेंद्र फडणवीसांना नाव घेऊन काल व्हिडिओ पण टाकलेला आहे तसा, तुम्ही दोन काय आठ टीम लावा पण मला शोधून काढा.
पहिला मराठी मराठी होऊन जातं.
आणि त्याचं असं म्हणणं होतं की वाल्मिक कराडची सुपारी मला देण्यात आली होती एन्काउंटर करण्याची आणि याच्यामध्ये हात आहे तो धनंजय मुंडेंचा आहे. थेट फडणवीसांना आव्हान दिलं.
नाही, ठीक नाही, मला असं वाटतं हे स्टंटबाज जे लोक आहे जिथे असेल तिथं शोधून काढण्याची क्षमता आमच्या सरकारमध्ये आहे आणि इतका जर चॅलेंज असेल तर नक्की पोलिसांना, महाराष्ट्र पोलिसांना त्यांनी अजमावून घ्यावं. महाराष्ट्र पोलीस देशातलं सर्वात चांगलं पोलीस आहे पोलीस आहे आणि आमचं पोलीस खातं हे नक्की अशा स्टंटबाज लोकांना शोधून काढेल आणि कारवाई करेल.
लाडक्या बहिणीला पुन्हा एकदा पाचशे रुपये दिले जाणार असं देखील
लाडक्या बहिणींना शून्य रुपये मिळतील असे संजय राऊत म्हणतात.
पाचशे रुपये देतील कारण की
पाचशे रुपये कमी केले.
आठ लाख बहिणींना किसान निधीच्या पैसे मिळत असल्यामुळे आता त्यांच्या निधीमध्ये कपात होईल आणि पाचशेच रुपये मिळते असं महिला सांगतायत. हजार रुपये किसान योजनेचे मिळणार आहेत म्हणून.
एका योजनेत एखादी बहीण असेल, लाडक्या बहीण असेल, त्यांना पूर्ण पैसे मिळतील. पण एखादी पॅरलल योजनेमध्ये सारखेच पैसे उचलत असेल तर त्या ठिकाणी सरकार थोडा विचार करता आहे. पण हे संजय राऊत जे बोलतात त्यांना तो वेडेपणा आहे, ते वेडे झाले आहेत आणि खरं तर त्यांना आता बोलायला काही नाही आहे. आमचं सरकार हे तीन कोटी सतरा लाख मतं घेऊन आलं आहे, त्यांना आता एक्कावन्न टक्केच्या वर मतं घेऊन आलं आहे आमचं सरकार.
देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार एक्कावन्न टक्के मतं घेऊन आलं आहे, तीन कोटी सतरा लाख मतं घेऊन आलं आहे. त्यामुळं आता त्यांना वाटतं की तीन कोटी सतराचे तीन कोटी सत्तावन्न पुढच्या काळात होईल आणि भाजपा आणि महायुती प्रचंड मजबूत दिसत आहे आणि रोज रोज त्यांच्याकडे लोक त्यांना सोडून जात आहे. म्हणजे उबाठाचे तर जास्तीत जास्त लोक एकनाथ शिंदेजीकडे आमच्याकडे येत आहे. आजच्याही जर पक्ष प्रवेशाचा विचार केला तर उद्धव ठाकरेजींना लोक सोडत आहे, कारण त्यांना कारण नाही विचारलं, त्यांनी सांगितलं की वक्फ सुधारणा विधेयकाचा विरोध, वक्फ सुधारणा विधेयकाचा विरोध हा उद्धव ठाकरेंनी केल्यामुळं आम्ही उद्धव ठाकरेला सोडतोय असे सामान्य शिवसैनिक सांगतायत. आणि आजही माझ्याशी बोलले शिवसैनिक की आम्ही आता उद्धव ठाकरेसोबत राहणार नाही. संजय राऊतांनी खऱ्या अर्थाने उद्धव ठाकरे साहेबांची संपूर्ण शिवसेना संपवण्याचा घाट घातलेला आहे. कालही माझ्या ट्विटमध्ये मी सांगितलं की संजय राऊत संपूर्ण शिवसेना, ते उद्धवजीकडे जेवढे लोक आहे तेवढे संपूर्ण उद्धव ठाकरेजीकडे जातपर्यंत ते स्वस्थ बसणार नाही आणि मला असं वाटतं त्यांनी तो विडा उचलला आहे.
पण याच उद्धव ठाकरेचे खासदार अरविंद सावंत तुम्हाला बोलतायत की भाजपला खरं हिंदुत्व बाळासाहेब ठाकरेंनी शिकवलं होतं, तुमचं हिंदुत्व आत्ताच आहे ते बेगडी आहे.
आज आज जिस तरीके से लाडली बहन लाडली बहन योजना को लेकर एक थांब रे बाबा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आमच्याकरता पूजनीय आहेत, पूजनीय होते. त्यांचे कितीतरी त्यांच्या स्वभावाचे आणि त्यांच्या वैचारिक वैचारिक जे त्यांचे विचार होते, जी वैचारिक भूमिका होती ती आम्ही स्वीकारली. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजींनीच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना मोठं केलं. आज भारतीय जनता पार्टी शिवसेना युती या महाराष्ट्रात केवळ हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेजी यांच्या आशीर्वादाने टिकली आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे आशीर्वाद सर्वांनाच मिळाले या महाराष्ट्रामध्ये. खरं तर उद्धवजींनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा विचार सोडला आणि काँग्रेसच्या विचाराला लागले, त्यामुळं उद्धव ठाकरेंचा त्या ठिकाणी राहत झाला, त्यांच्या शिवसेनेचा राहत झाला, त्यांची उद्धव ठाकरेची सेना ही किंचित किंचित झाली. आणि आता त्या ठिकाणी संजय राऊत हे सांगतायत आणि अरविंद सावंत सांगतायत, खरं आहे, आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचार स्वीकारूनच या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये हिंदुत्वाच्या आधारावर आमच्या पार्टी समोर नेतो आहे. सर्व धर्म समभाव घेऊन आम्ही समोर जातो आहे, सर्व धर्माला, सर्व नागरिकाला समोर घेऊन जातो आहे. आणि त्यामुळं जे बाळासाहेबांनी आम्हाला हिंदुत्व शिकवलं ते आजही आम्ही कायम आहे. आम्ही कालही काही हिंदुत्वावर होतो, आजही आहोत आणि पुढेही राहू.
काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी पुन्हा आरोप केलाय दोन हजार चौतीस ला भाजप संविधान बदलणार आहे म्हणून.
लाडली लाडली बहन योजना को लेकर बावनकुले जी, अरे
हा,
हर्षवर्धन हर्षवर्धन सपकाळ यांनी पुन्हा आरोप केलाय दोन हजार चौतीस ला भाजप संविधान बदलतंय म्हणून.
लाडली बहन योजना को लेकर जिस तरीके से
आता ती जुनी कॅसेट झाली आहे. लोकांनी लोकांनी लोकांना तुम्ही एकदा फसवलं आहे, लोकसभेमध्ये तुम्ही खोटं बोलून मतं घेतले आहे. आता हर्षवर्धन सपकाळने किती म्हटलं किती सांगितलं आता हे तरी काही लोक ऐकणार नाही. मागासवर्गीय जनतेला, सर्व महाराष्ट्राला समजलं आहे की या देशाचं संविधान कुणीही बदलू शकत नाही. या देशाचं संविधान जोपर्यंत चंद्रसूर्य आहे तोपर्यंत या देशाचं संविधान हे कायम आहे, कोणी बदलू शकत नाही. संविधानाचा मूळ ढाचा कोणी बदलू शकत नाही. आता ही कॅसेट जुनी झाली आहे सपकाळ, आता ह्या कॅसेटला वाजून काही फायदा नाही. तुम्ही खोटे बोलून त्या ठिकाणी मतं घेतले, तुम्हाला एकतीस सीट मिळाल्या, लोकसभेत तुम्ही मतं घेतले, पण आता विधानसभेत मात्र लोकांना समजलं की काँग्रेस पार्टी खोटं बोलता आहे आणि म्हणून आता आम्हाला तीन कोटी सतरा लाख मतं मिळाले आणि तुम्हाला खऱ्या अर्थाने तेहतीस लाख मतं कमी झाले. दोन कोटी सतरा लाखवर काँग्रेस पार्टी आणि युती आली, त्यांची आघाडी आलेली आहे. आणि त्यामुळे मला असं वाटतं की आता संविधानाचा मुद्दा किती सपकाळाने रेटला तरी काही अर्थ नाही.
लाडली बहन योजना को लेकर नाना पटोले विपक्ष लाडली बहन योजना को लेकर विपक्ष जिस तरीके से कह रहा है कि यहाँ पर
बावनकुळे हिंदी
नाही, जे काही आमच्या सरकारने ज्यांचे मोठ्या प्रमाणावर भूसंपादनाचे पैसे, भूसंपादनाचा मोबदला आमच्या विविध खात्याकडे पेंडिंग आहे, तो मोबदला व्याजासहित मिळतो. त्यामध्ये बँकेचं व्याज बँकेचं व्याज रेट आहे त्याच्यात एक पर्सेंट जास्त असा भूमिका महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. ज्या शेतकऱ्याचे पैसे ज्या ज्या खात्यामध्ये अजून त्या ठिकाणी भूसंपादनाचे मिळाले नाही त्यांना आम्ही असा मोबदला आता बँकेच्या व्याजा आणि एक टक्का जास्त असं देणार आहोत.
लाडली बहन योजना को लेकर संजय राउत लगातार कह रहे हैं कि लाडली बहन योजना के कुछ लोगों को लाभ से वंचित किया जा रहा है और इसी तरीके के मुद्दे नाना पटोले उठा रहे हैं, इसको कैसे देखते हैं आप?
संजय राउत ने कहा ना,
फिर नाना पटोले ने भी कहा
संजय राउत को तो एक बार जनता ने देखना सुनना बंद कर दिया है. और मैं भी संजय राउत के सवेरे का जो उनका आ, जो आता है सवेरे उनका, आप लोग जाते हो सब लोग, और जो सवेरे बोलते हो आप लोग आ, उनका चलाते हो दिन भर, हमने और महाराष्ट्र ने उनका देखना सुनना बंद कर दिया है.
लाउड स्पीकर।
अब रह गई लाडली बहना योजना की बात, तो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी ने, माननीय अजित पवार, एकनाथ शिंदे जी ने, तीनों ने हमारे वचननामा में कहा है, जब तक भारतीय जनता पार्टी की सरकार है, महायुति की सरकार है, तब तक लाडली बहना योजना ये चालू रहेगी. उसमें इक्कीस सौ रुपये का इजाफा होगा और आगे भी हमको अगर लगता है सरकार को कि लाडली बहना को और ज्यादा मदद करनी चाहिए, वो भी सरकार आगे करेगी. निश्चित रूप से हमारी सरकार लाडली बहना को जो हमने मैनिफेस्टो दिया है वो पूरा करेगी. कोई भी संजय राउत जैसे कितने भी लोगों ने, और नाना पटोले जी तो थोड़े अभी आपको मालूम है पूरे विदर्भ में कांग्रेस खाली हो गई. आज ही देखिए आपने उत्तर महाराष्ट्र में कांग्रेस पार्टी के प्रशांत धीरे जैसे प्रशांत धीरे जैसे कार्यकर्ता कांग्रेस पार्टी छोड़ दिए.
कांग्रेस पार्टी को छोड़ दिया। तो मुझे लगता है कि प्रशांत हिरे का बीजेपी में आना उनको आज पसंद नहीं आया होगा। आज दो विधायक, दो एक्स एमएलए, महाराष्ट्र के दो एक्स एमएलए ने, एक शाहपुर के एक्स एमएलए यहाँ पर वरोरा जी और संजय बाबा घाड़गे जी जो कोल्हापुर से आते, दो एक्स एमएलए, इन्होंने भाजपा में पक्ष प्रवेश किया।
शहापूर कागल.
अब ये संजय राउत, अरविंद सावंत और ये नाना पटोले थोड़ी सहन कर सकते हैं, उनको तो कुछ बोलना पड़ेगा। लेकिन आगे आगे कांग्रेस पार्टी के बहुत लोग कांग्रेस पार्टी छोड़ने वाले हैं। संजय राउत का ये सवेरे का जो उनका चालू हो जाता है महाराष्ट्र को बहकाने का ये जो तरीका है और झूठ बोलने का तरीका है, मुझे लगता है कि झूठ बोलने का सबसे बड़ा सर्टिफिकेट भगवान ने संजय राउत को दिया है। अब ये सर्टिफिकेट लेकर वो घूम रहे हैं, सवेरे नौ बजे आते हैं, झूठा बोलते हैं। इसका परिणाम क्या है? इसका परिणाम है संजय राउत जितना झूठ बोलेंगे उतना भारतीय जनता पार्टी का फायदा है। वो रोज झूठ बोले उतनी पार्टी लोग उनकी छोड़ेंगे। उनकी जो उनकी जो दिशा है वो बिगड़ रही है। उनका कोई संगठन का उनका कोई एजेंडा नहीं है, विकास का कोई एजेंडा नहीं है। संजय राउत को रोज आलोचना करनी है केवल। और सारे उद्धव ठाकरे गट के सारे लोग अब अब उद्धव ठाकरे जी को क्यों छोड़ रहे हैं? उद्धव ठाकरे जी को इसलिए छोड़ रहे हैं कि उद्धव ठाकरे जी ये संजय राउत को रोकते नहीं है। उद्धव ठाकरे जी की क्या मजबूरी है मुझे नहीं मालूम, उद्धव ठाकरे जी की क्या मजबूरी है नहीं मालूम कि उद्धव ठाकरे को सारे लोगों ने छोड़ दिया, संजय राउत अकेले, इनके वजह से पूरी पार्टी खाली हो रही। उसके बावजूद भी उनके लाडले संजय राउत को सामने करते हैं। रोज पार्टी बिगड़ रही है, रोज पार्टी खाली हो रही है, कोई को लेना देना नहीं है। हिंदू हृदय सम्राट बाला साहब ठाकरे जी, इनके विचारों को पार्टी छोड़ रही है, कोई लेना देना नहीं उद्धव ठाकरे को। और संजय राउत तो उद्धव ठाकरे पार्टी का कांग्रेसीकरण कर रहे हैं, कांग्रेस पार्टी का उन्होंने एजेंडा स्वीकार लिया है, शरद पवार जी का एजेंडा चलाते हैं संजय राउत। तो मुझे लगता है संजय राउत जब जब बोलेंगे तब तब उनकी पार्टी फूटेगी। संजय राउत जितनी झूठी आलोचना करेंगे तब तब उनके पार्टी में वहां पे लोग छोड़ेंगे, उनके पार्टी में अस्थिरता बढ़ेगी। कई लोगों ने कई लोगों ने उद्धव जी को क्यों छोड़ा है कि संजय राउत को वो लाडले भाई जैसा जो प्यार करते हैं, और प्यार करना भी चाहिए, उसमें कोई आपत्ति नहीं है, लेकिन जिस प्रकार से उद्धव ठाकरे की शिवसेना खाली संजय राउत ने की है, आगे भी अगर उद्धव जी नहीं समझे तो मुझे लगता है उद्धव ठाकरे जी की पार्टी पूरी खत्म हो जाएगी।
वक्फ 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 पर भी वक्फ पर भी कुछ लोग कुछ लोगों को आपने कुछ लोगों को आपने वक्फ पर बात करते हुए सुना कि वक्फ पर वक्फ के कारण बिल का जो अपोज किया, इसलिए कुछ लोगों ने छोड़ा है।
सर, लाड़की बहन सर लाड़की बहन योजना में सर पाँच सौ रुपये मिलेंगे, आठ लाख महिला को सर पाँच सौ रुपये मिलेंगे।
आपने आज
आज आज मुझे पचास कार्यकर्ता मिले उद्धव ठाकरे अ, शिवसेना के और कहा कि उद्धव ठाकरे ने वक्फ सुधारना बिल का विरोध किया है, ये हिंदुत्व के खिलाफ है. अगर हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे होते तो वक्फ सुधारना बिल पे मोदी जी को वोट किया होता, हमारे सरकार को वोट किया होता. आज सारी सीमाएं उद्धव ठाकरे जी ने छोड़ दी है और कांग्रेसीकरण किया उद्धव ठाकरे जी ने. शरद पवार जी का सुनकर उन्होंने शरद पवार जी का सुनकर उन्होंने वक्फ सुधारना बिल के खिलाफ वोट किया है. इसलिए महाराष्ट्र के सारी पार्टी उनकी अस्वस्थ है, हिंदुत्ववादी कार्यकर्ता अस्वस्थ है और सारे लोग उद्धव ठाकरे को छोड़ देंगे, नीचे की सारी जमीन खाली हो जाएगी. ये परिस्थिति उद्धव ठाकरे जी की है.
सर, अमरावती विमानतळाचं उद्या उद्घाटन.